मंडळी, तुम्ही इथून मागे अपहरणाच्या व्हिडिओ आणि गोष्टी ऐकल्या असाल, परंतु हे अगदी एखाद्या पिक्चरच्या स्टाईलमध्येच अपहरण झालं आहे. मंडळी, एक तरुणी भर रस्त्याने चालत आहे. मागून एक पांढरी स्कॉर्पिओ येते आणि त्या स्कॉर्पिओमधून एक नराधम त्या तरुणीकडे पळत येतो आणि तिला उचलून नेतो. एका महिलेला तो ढकलून देतो. ती महिला म्हणजे त्या तरुणीची आई आहे. तर त्या महिलेच्या आईला देखील बाजूला जबरदस्तीने केलं जातं. त्या महिलेला अपहरण करून गाडीत टाकलं जातं. त्या मुलीचा भाऊ येतो. त्या भावाला देखील ते नराधम तिथून बाजूला सारतात आणि ती स्कॉर्पिओ तिथून निघून जाते आणि आई आणि मात्र तिचा भाऊ हे परेशान होतात. भाऊ त्या घटना झाल्यास्थळी सिन्नरमध्ये पोलीस स्टेशनमध्ये जातो. ही घटना नाशिकच्या सिन्नरमध्ये झालेली आहे आणि काही वेळानंतरच ती पांढरी स्कॉर्पिओ त्या महिलेला घेऊन शिर्डीमध्ये जाते आणि शिर्डीच्या पोलिसांना तपास लागल्यानंतर त्या गाडीला अडवलं जातं. ती मुलगी नंतर त्या पोलिसांना झालेला घटनाक्रम सांगते आणि ते शिर्डीतील पोलीस त्या महिलेला जुन्नरच्या पोलिसांना हवाली करतात. मंडळी, हे अपहरण करणारा दुसरा तिसरा कोणी नसून त्या महिलेचा तो पती होता. त्यानेच आपल्या पत्नीचं अपहरण करून आपल्या घरी नेण्याचा प्रयत्न केला. दोघांचा प्रेमविवाह जानेवारी महिन्यात झाला होता. पत्नी नांदत नसल्यामुळे पती तिला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होता. दोघांमध्ये भांडण होत होते. दारू मात्र तो सतत पित होता, म्हणून पती आपल्या माहेरी आले होते. कंटाळून कंटाळून आपला नवरा आपल्यावरती जबरदस्ती करतो, दारू पितो, म्हणून तिने आपले माहेर गाठले आणि नंतर झालं ते अपहरण. मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तुमची प्रतिक्रिया कळवा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.